झाड औषधी आहे आणि लहान मुलांच्या पोटात जेव्हा कृमी होतात ना त्याच्यासाठी कसं औषधी आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आता आहे शनिवार आणि आज आमच्या गावचं झालेला आहे बाजार. तर खूप छान पाऊस झाल्यामुळं बाजारामध्ये खूप छान असं भाजीपाला आलेला आहे. तर ही मेथीची भाजी तुम्ही पाहू शकता किती छान अशी आलेली आहे, पालेदार मस्त. आणि कोथिंबीर पण खूप छान आलेली होती आज बाजारामध्ये. तर श्यामनी दोन जुड्या मेथीच्या आणि दोन जुड्या कोथिंबीरीच्या आणल्यात. तर कोथिंबीरीच्या वड्याही करणार आहोत आपण. तर एकदम वड्या वड्या करण्यासारखी कोथिंबीर आहे, एकदम हिरवीगार मस्त पालेदार आणि मेथी ही तशीच आहे मस्त. तर आता मी निसून ठेवणार आहे मेथी आणि कोथिंबीर पण निसून ठेवली. तर गवारीच्या शेंगा पण खूप छान आल्यात बरं का, तर त्याही निसून ठेवते. तर आता आपलं थोडंसं काम राहिलं आहे अजून खाली. तर तुम्हाला माहीतच आहे आपलं फर्निचरचं काम सुरू आहे. तर आता या वरच्या रूममध्येच आम्ही दिवसभर थांबतो आणि संध्याकाळी साफसफाई करून आणि मग पुन्हा स्वयंपाक करतो किंवा मग सर्व आवरतो. मेथी आणि गवारीच्या शेंगा आणलेल्या आहेत निसायला. आणि बाहेर इतकं सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. तर या वरच्या रूममधून खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो मला आणि खूप छान असं वातावरण बाहेर तयार झालेलं आहे. तर असं वाटतं पाऊस येईन, पण आता दोन तीन दिवसापासून पाऊस बंद झालाय, पाऊस काही येत नाही, पण वाटतंय पाऊस आल्यासारखं. आणि वरून पाहिलं ना असं वाटतं आपण कुठंतरी बाहेर फिरायला आलोय. तर छान आल्हाददायक असं वातावरण तयार झालेलं आहे. आपल्या या वातावरणामुळं लिलीचे फुलं इतके छान असे उमललेले आहेत. तर माझ्याकडं पिवळी लिली आहे, तर खूप सुंदर असे फुलं उमललेले आहेत. तर चला थोडंसं मी तुम्हाला दाखवते. तर इथं गॅलरीत मी इथं पिवळी लिली लावलेली आहे, तर खूप छान अशी बहरली पिवळी लिली. आणि आपला पुदिनाही पहा, पुदिना मस्त असं झालाय हिरवागार. तर इकडं पण आहे पिवळी लिली आणि गुलाबी लिली पण आहे. तर गुलाबी लिलीला पण एक फुल आलंय. आणि हे जे कमळ आहेत तर हे अशा पद्धतीने मी गॅलरीत ठेवलेत, तर तेही बघा किती छान असे फुललेत. तर या आल्हाददायक वातावरणामुळं आहे ना निसर्ग आणि आपले झाडं, फुलं, पक्षी सगळं खूप सुंदर असं दिसत असतं.
तर आपल्या दारातल्या केळीही खूप मोठ्या मोठ्या झाल्यात. एका केळीला घड आला होता पण तो खराब झाला, त्याच्या बुंध्यामध्ये काहीतरी किडा गेला आणि तो घड खराब झाला. तर ती मी केळी तोडून टाकली. तर त्याच्या जागेवर पुन्हा दुसरी केळी आली. आणि इथं जे आपण फुलाचं झाड लावलेलं आहे तर तेही खूप सुंदर असे फुलं आलेत त्याला, पांढऱ्या कलरचे. आणि तुम्हाला एक गंमत दाखवते. तर इथं दूरवर एका पाण्याच्या टाकीचं काम सुरू आहे. तर हर घर जल, तर हे काम पाण्याच्या टाकीचं सुरू आहे. तर चार मजली टाकी आहे ही आणि बघा किती सुंदर अशी दिसत आहे आकाशात गेल्यासारखी. तर रोज बघतो आम्ही, तर रोज त्याच्यावरचे जे लोक आहेत कामगार लोक ते सुद्धा दिसतात. तर आज शनिवार असल्यामुळं ऋग्वेद ऋषांची शाळा लवकर सुटते, तर एक दीड वाजेपर्यंत ते घरी येतात. तर ऋषांगला आता खूप अभ्यासाचा असा नाद लागलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने आम्ही ऑनलाईन घेतलेले आहेत मॅजिक बुक. तर त्याच्यावर लिहिलं ना तर थोड्या वेळाने ते पुन्हा पुसून जातं आणि मुलांचं अक्षर वळणदार होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने ऋषांग सारखा बुकवर गिरवीत राहतो, त्याला खूप अशा अभ्यासाची हौस आहे. अशा पद्धतीने ही मॅजिक बुक आहे. तर हां, तर हे मोजून इथं हे लिहायचं आणि हे लगेच पुसून जातं परत, तर पुन्हा लिहायचं.
रफ होतं इथं.
अशा पद्धतीने मुलांची छान अशी प्रॅक्टिस होते. तर अशा पद्धतीने आहे ती book, magic book.
One two three four five six seven eight eighteen.
Eighteen नाही, एट
One two three four five six seven eight nine ten.
काय मी बुक आणलाय. त्याचा कागद हात लावून बघ ना किती भारी आहे.
Ten
नाईनच आहेत ते पिले.
nine nine one two three bye one two three four five six seven eight nine
ten आहे, टेन आहे. हां,
मला फिफ्टी पेज number सुद्धा झाले.
ten eight ten.
टेन, हां टेन आहेत. प्रश्न प्रश्न लिहिला का?
नाही नाही नाही.
सिक्स्टी सेवन्टी बी झालं.
वन वन गोल
आता मी आलो eighteen.
one two three four five six six
हम्म. हम्म.
टेंगे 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 टे टी N D T N D.
sixteen इथं.
तर ऋग्वेद ऋषांचा अभ्यास झाल्यानंतर आम्ही घेतलेली आहे मेथीची भाजी निसायला. तर आता खूप अशी मेथीची भाजी, भाजीपाला बराच असा ताजा ताजा बाजारात आलेला आहे. आणि शनिवारी आमचा बाजार भरतो, तर बारा वाजेपर्यंतच बाजार असतो, पण खूप छान असं माळवं आमच्या बाजारामध्ये येत असतं. तर शनिवारी भरपूर असा बाजार करून आम्ही अशा पद्धतीने निसून आणि कॅरीबॅगमध्ये सगळा भाजीपाला ठेवत असतो आणि फ्रीजमध्ये खूप छान असा आठ दिवस टिकतो. तर अगोदर छान असं निसून घ्यायचं सर्व भाजीपाला आणि मग कॅरीबॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, तर खूप छान असा टिकतो. तर खेडेगावामध्ये अशा पद्धतीने पावसाळ्यात खूप छान ताजा ताजा भाजीपाला खायला मिळत असतो. तर मेथीची भाजी आता इथं निसून झालेली आहे आणि आता या कॅरीबॅगमध्ये मी ठेवलेली आहे बांधून. तर आता गवारीच्या शेंगा घेऊया निसून.
हे इथं लाजाळूचं झाड आहे आणि मी हे अंगणामध्ये लावलंय. तर हे असं स्पर्श केल्यावर हे झाड आहे ना पानं मिटून घेतं अशा पद्धतीने. आणि इथं पण मी लावलंय हे एका कुंडीत पण. तर आता याविषयी आपल्याला थोडीशी मी माहिती सांगणार आहे. हे लाजाळूचं झाड औषधीही आहे आणि लहान मुलांच्या पोटात जेव्हा कृमी होतात ना त्याच्यासाठी कसं औषधी आहे तर हे मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. तर हे अशा पद्धतीने हे लाजाळूचं झाड असतं. आता हे लाजलंय त्यामुळं मिटून गेल्या सगळ्या पाकळ्या आणि फुलं पण येतात त्याला आणि अशा पद्धतीने ते गळून गेले आता फुलं. तर मी तुम्हाला याची माहिती सांगणार आहे.
लहान मुलांच्या पोटामध्ये जेव्हा जंत किंवा कृमी होतात तर पोटा पोटाच्या संसर्गाच्या बाबतीत हे लाजाळूचं सेवन खूप प्रभावी ठरू शकतं. हे बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबं प्रतिबंध करणारं आहे, जे पोटातील जंत किंवा बॅक्टेरिया मारून संसर्ग कमी करण्यास मदत करतात. तर हे लाजाळूचे पानं बारीक करून त्यात मध मिसळून सकाळी रिकाम्या पोटी खावे, त्यामुळे पोटातील जंत नष्ट होत. तर लाजाळू ही वनस्पती मधुमेहामध्ये सुद्धा खूप उपयुक्त आहे. यामध्ये असलेले अँटीडायबेटिक गुणधर्म रक्तातील साखरेची पातळ पातळी नियंत्रित ठेवण्याचे काम करते. तर या वनस वनस्पतीचा वापर करून आपण शरीरातील ग्लुकोजची पातळी कमी करू शकतो. तर अजून एक औषध आहे, लाजाळूच्या पानामध्ये अस्थमाविरोधी प्रभाव असतो. तर दम्यापासूनही याने आराम मिळू शकतो. तर यासाठी तुम्ही तुमच्या चहामध्ये या पानांचा समावेश करून दम्यामध्ये घ्या. हे अँटी ॲलर्जिक म्हणून देखील काम करेल आणि दम्याला चालना देण्यापासून प्रतिबंध प्रतिबंध करेल. तर एवढं हे गुण गुणी झाड आहे, तर हे आपल्या अंगणामध्ये जरूर लावावे. तर हे मी कुंडीतही लावलेलं आहे आणि अंगणामध्येही लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे औषधी झाडं असतात, वनस्पती असतात, पण आपल्याला याचा उपयोग माहीत नसतो. तर म्हटलं चला आपल्या ज्या ब भगिनी आहेत त्यांना थोडंफार आपलं हे लाजाळूचं औषधी गुणधर्म सांगावे.
तर संध्याकाळच्या वेळी थोडंसं चा चाललोय फिरायला, <laughs> शतपावली करायला. तर खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे, त्यामुळं मस्त असं फिरावं वाटतं. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.